पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते मानमधील जिहे कटापूर योजनेचा शुभारंभ. एकोणीस फेब्रुवारीला आंधळी धरण परिसरात जाहीर सभा, तयारी सुरू. एकोणीस फेब्रुवारी रोजी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे सातारा जिल्हा दौऱ्यावर येत असून या दरम्यान ते माण तालुक्यातील कैलासवासी लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन योजनेचा जिहे कटापूर प्रारंभ करणार आहेत. यावेळी नरेंद्र मोदी यांची जाहीर सभाही या ठिकाणी होणार असल्याने माण तालुक्यात उत्साहाचे वातावरण आहे. कार्यक्रमाच्या रूपरेषेनुसार अतिसूक्ष्म नियोजन युद्धपातळीवर सुरू असल्याची माहिती आमदार जयकुमार गोरे यांनी दिली. जिहे कटापूर ही योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गुरूंच्या नावे असून ते गुरुदक्षिणा म्हणून या योजनेचा प्रारंभ करत आपल्या गुरूंना आदरांजली वाहतील. पंतप्रधान, महाराष्ट्र सरकार यांनी या योजनेला आमदार गोरेंच्या मागणीनुसार भरघोस निधी उपलब्ध करून दिल्याने ही योजना सफल होत आहे. या योजनेमुळे माण खटाव तालुक्यासारख्या दुष्काळी भागाला नवसंजीवनी प्राप्त होणार असून या योजनेचे पाणी आंधळी धरणात पोहोचले. धरण पूर्ण भरल्यानंतर तीस पेक्षा जास्त बंधाऱ्यात पाणीसाठा केला जाणार असल्याने याचा हजारो शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. या योजनेत सव्वा टीएमसी वाढीव पाणी आणि तीनशे सत्तर कोटी रुपयांचा अधिकचा निधीही प्राप्त झालाय. त्यामुळे माण तालुक्यातील सुधारित विकास कामांना गती मिळाली असून या योजनेमुळे माणच्या उत्तर भागातील तीस गावांना कायमस्वरूपी पाणी मिळणार असल्याने त्यांचे जीवनमान उंचावण्यास मदत होणार आहे. सध्या पाणी आंधळी धरणात सोडले असून एकोणीस फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जलपूजन होणार आहे. त्यानंतर हा प्रकल्प माण खटावच्या जनतेसाठी चालू अर्पित करण्यात येणार आहे. आमदार जयकुमार गोरेंच्या माध्यमातून या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर जय्यत तयारी केली जात असून सात हेलिपॅड्स उभारण्यात येणार आहेत. आंधळी धरण परिसरात ही सभा होणार असून या ठिकाणी असणारी झुडपे काढून परिसराची मोठ्या प्रमाणावर स्वच्छता केली जात आहे. त्या अनुषंगाने बुधवारी या ठिकाणची पाहणी आमदार जयकुमार गोरे, मुख्यमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक सचिन जोशी, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख यांनी केली. यावेळी प्रशासनाच्या विविध विभागांच्या अधिकाऱ्यासह भाजपचे पदाधिकारीही उपस्थित होते. Apala avaj news network, Eknath Waghmode, Dahiwadi.